नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन योजनेबाबत अधिवेशनातुन मोठी माहिती, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वयी कार्यवाही होणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. अत्यंत आनंदाची कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये राज्यातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शन संदर्भात विचारण्यात आलेल्या प्रश्नावर उत्तर देताना शिक्षण मंत्री यांनी सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशान्वये कार्यवाही केली जात आहे. राज्य शासन सेवेत एक अकरा दोन हजार पाच नंतर सेवेत रुजू झाले, परंतु त्यांची पदभरती जाहिरात ही एक अकरा दोन हजार पाच पूर्वी आहे. अशांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. त्याच धर्तीवर राज्यातील शंभर टक्के अनुदानावर असणाऱ्या शाळेमधील जे शिक्षक कर्मचारी एक अकरा दोन हजार पाच पूर्वी सेवेत झाले आहे त्यांना जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. परंतु ज्या शाळांना शंभर टक्के अनुदान मिळत नाही अशा शाळेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनचा लाभ हा अनुदेय नाही असे सांगण्यात आलेले आहे. या संदर्भात अधिवेशनात प्रश्न उपस्थित केला असता यावर प्रतिउत्तर देताना सांगण्यात आले की शंभर टक्के अनुदानावर नसणाऱ्या शाळेमधील दोन हजार पाच पूर्वी सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ देण्याबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका अजूनही प्रलंबित आहे. सदर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता पुढील कार्यवाही करण्यात येईल अशी ही ग्वाही देण्यात आली आहे. शंभर टक्के अनुदान नाही, परंतु त्यांच्या सेवा ही एक अकरा दोन हजार पाच पूर्वीची असल्याने त्यांच्या प्रती सरकारकडून सहानुभूतिक विचार करून जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आलेली आहे.